श्री swamisamarth. नमस्कार मित्रांनो, यंदा 27 फेब्रुवारी रोजी माघ महिन्याची समाप्ती अर्थात माघ अमावस्या आहे. या अमावस्येला रुद्र, अग्नी तसेच ब्राह्मणांची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यांना उडीद, दहीपुरी असा नैवेद्य दाखवून व्रतकर्त्यांनी स्वतः या पदार्थांचे एक वेळ सेवन करावे असे शास्त्रात म्हटले आहे. माघ अमावस्या जर सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या चार वारांपैकी एक असेल तर या अमावस्येला व्रताचे फळ सूर्यग्रहणापेक्षा अधिक मानले जाते. या अमावस्येचे विशेष म्हणजे या तिथीला युगारंभ झाला असे मानतात. युगारंभ अर्थात आपल्या पूर्वजांचा जन्म. म्हणूनच या दिवशी पित्राधिकांचे स्मरण करून अपिंडक श्राद्ध करावे असे म्हटले जाते. अपिंडक श्राद्ध म्हणजे पिंड आणि अन्य विधी न करता केवळ पितरांच्या नावे दान करणे अपेक्षा असते. हे व्रत असे सोपे आहे, यामुळे करण्यास हरकत नाही. या अमावस्येला बकुल अमावस्या असे विशेष नाव आहे. या अमावस्येला दुधात तांदूळ घालून केलेली खीर पितरांसाठी वाढवून ठेवावी, यामुळे पितर प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. तसं प्रत्येक महिन्याला अमावस्या येते. महिन्याला येणारी प्रत्येक अमावस्या तिथी ही विशेष महत्त्वाची मानली जाते. ही तिथी देवी लक्ष्मीला समर्पित आहे. ही तिथी देवी लक्ष्मीच्या आगमनाची तिथी आहे. यामुळे लक्ष्मीनारायणाची सेवा देखील या दिवशी केली जाते. घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष घालवण्यासाठी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपायही केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या गुरुवारी आलेल्या माघ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामांमध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, घरात आलेलं दुःख, दारिद्र्य, गरिबीसाठी संपेल, घरामध्ये सुखसमृद्धी येईल आणि तुमच्या घराची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, नारळाच्या नंतर तुम्हाला काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. Glow Marathi चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या माघ अमावस्येच्या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्ही संध्याकाळी दिव्य लागणीच्या वेळेस करायचा आहे. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असतो आणि दिव्या लागणीची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. त्यामुळे संध्याकाळी 7:30 ते 6:30च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करा. त्यावेळेस करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30पासून ते रात्री 12च्या आत तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करू शकता. पण हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करायला देखील अतिशय महत्त्व आहे. पण नदीवर जाऊन स्नान करणे शक्य नसेल तर किमान ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल मिसळायचं आहे. 1 ते 2 थेंब तुम्ही गंगाजलाचे टाकले आहेत. 1 ते 2 थेंब तुम्ही गंगाजलाचे टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. स्नानानंतर तुम्हाला भगवान विष्णूंचं ध्यान करायचं आहे. तसेच या दिवशी तुळशीची तसेच पिंपळाच्या झाडाची यथायोग्य पूजा आणि विधी करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचे ध्यान करायचे आहे. गरजूंना यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये 3 उपाय मी शेअर करणार आहे. या 3 पैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक ह्या समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही. या न त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. महिना अखेर तुमच्या घरामध्ये पैशांची तंगी असते आणि तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून पैसे उधार ऊस सनवारीवर घ्यावे लागतात किंवा वारंवार तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढत चाललेला आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता यामुळे घरामध्ये सतत छोट्या छोट्या अशा गोष्टींवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. तुमच्या घरातील मुलबाळ तुमचं ऐकत नाही, हट्टेपणा करतात, व्यवस्थितपणे खातपीत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांना कसलं तरी व्यसन जडलेलं आहे, घरामध्ये दारिद्र्य आहे, दुःख आहे, वारंवार तुमच्या घरावरती काही ना काहीतरी संकट, विघ्न येतात. ही संकट आजारपणाच्या रूपात आली तर घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडली, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारांमध्ये तुमच्या घरामध्ये आलेला जोही पैसा आहे तो निघून जातो. त्याचबरोबर तुमच्या घरातील व्यक्तींना सतत मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत असते. तर घरातील लहान मुलं असतील तर ते सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत आणि त्याचबरोबर घरातील करती व्यक्ती असेल तर घरात आल्याबरोबर त्यांची चिडचिड होते, ते घरातल्यांवरती रागराग करतात, त्यांचं कशातही मन लागत नाही. तर ह्या ज्या काही समस्या आहेत याला कारणीभूत तुम्हाला असलेले दोष किंवा तुमच्या घरात असलेले वास्तुदोष किंवा तुम्हाला आले असलेले पितृदोष हे कारणीभूत असतात. बघा, पितृदोष असतील तर अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात. कोणत्याही कार्याची तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशच येतं. तुमच्या उपवर मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा दाम्पत्यांना संतानप्राप्ती होत नाही आणि जरी संतानप्राप्ती झाली तरी ते मूल फार काळ जगत नाही. ते मतिमंद जन्माला येते, अपंग जन्माला येते. ह्या ज्या काही अडचणी आहेत किंवा हे जे काही दोष आहेत ते आपल्याला असलेले पितृदोष असतात. आणि पितृदोष जर असतील तर तुम्हाला अनेक अडचणींना, समस्यांना सामोरे जावं लागतं. आणि अमावस्या ही अशी तिथी आहे, या दिवशी तुम्ही पितरांसाठी सेवा केली तर कोणतीही खर्चिक सेवा करण्याची तुम्हाला गरज उरत नाही. तर आता सगळ्यात पहिला उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हे नारळ चांगलं पाहून घ्यायचं आहे. पाण्याने भरलेलं नारळ घ्यायचं आहे. घरामध्ये असलेलं जुनं खराब झालेलं नारळ या उपायासाठी वापरायचं नाही. नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे. आणल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. त्यासाठी देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. उद्या अमावस्या असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा. तिथे देखील तुम्हाला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि या मंगलमय वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. देवघरासमोर बसून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता जे नारळ तुम्ही घेतलेलं आहे त्या नारळाची शेंडी ही देवाकडे करायची आणि त्यानंतर तुम्हाला 5 किंवा 7 भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. विषम संख्येमध्ये या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक एक वडी जी आहे ती या नारळावरती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. पहिली वडी संपत आली की दुसरी वडी टाकायची. असं करत करत तुम्हाला 5 किंवा 7 भीमसेन कापराच्या वड्या त्या नारळावरती जाळायच्या आहेत. आणि ह्या वड्या जळत असताना तुम्हाला श्री swamisamarth श्री swamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायाला कर्पूर होम असं देखील म्हणतात. अनेकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तर आता नारळावरती आपण ज्या भीमसेन कापराच्या वड्या प्रज्वलित केलेल्या आहेत त्यानंतर या नारळाचं काय करायचं तर पहा, ते नारळ तुम्हाला या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत रोज अशाच प्रकारे तुम्हाला संध्याकाळच्या वेळी कर्पूर होम करायचा आहे. जर मध्येच नारळाला तडा गेला तर ते नारळ तुम्हाला पाण्यात प्रवाहित करायचं आहे. मनात कुठलीही शंका आणायची नाही. जी ही संकट विघ्न आहेत ते नारळ जे आहे ते शोषून घेत असतं, म्हणून त्या नारळाला एखाद्या वेळेस तडा जाऊ शकतो, पण ते जर नारळ जशाच तसं राहिलं तर तुम्हाला पुढच्या अमावस्येपर्यंत हे नारळ तुम्हाला कर्पूर होम करण्यासाठी वापरायचं आहे. देवघरातच एका साईडला तुम्ही हे नारळ ठेवू शकता आणि संध्याकाळी दिवे लागायच्या वेळेस हे नारळ तुम्हाला कर्पूर होमासाठी वापरायचे. मध्ये तुमचा मानसिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि हा नारळाचा उपाय जो आहे तो तुम्हाला सुरू ठेवायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. आता हेच नारळ तुम्ही दुसऱ्या उपायासाठी वापरू शकता. तर नाही, तुम्ही तीनपैकी कोणताही एक उपाय करा किंवा तुम्हाला तीनही उपाय करावेसे वाटले तर नक्कीच तुम्ही तीनही उपाय करू शकता. आता दुसरं नारळ जे आहे आपण आणलेलं आहे त्याचं काय करायचं तर पहा, आपल्या घराला जर काही दोष लागलेले असतील तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी, भांडण होतात, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. तर घराला लागलेली नजर काढण्यासाठी उद्या मोहिनी अमावस्येच्या दिवशी या नारळाचा आपल्याला उतारा करायचा आहे. या नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याला घराच्या दिशेने करायची आहे. म्हणजेच आपल्या घराच्या बाहेर जायचं, आपल्या घराकडे तोंड करून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे नारळ जे आहे ते 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. उतरून घेतल्यानंतर हे नारळ तुम्हाला प्रवाहामध्ये प्रवाहित करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरात येण्याआधी हातपाय बाहेर स्वच्छ धुवायचे आहेत किंवा तुम्ही घरात आल्यावर आधी बाथरूममध्ये जायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवून आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींचे दर्शन घ्यायचं आहे. पुढच्या तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळासोबत तुम्हाला मुठभर काळे उडीद घ्यायचा आहे आणि ह्या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला जवळच्या असलेल्या हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे आणि हे नारळ आणि काळे उडीद तुम्हाला हनुमानांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि हे नारळ फोडायचं का तर नाही, तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. हे तीनही उपाय अतिशय प्रभावी आहेत, नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.